आज इथे मी जळगावमध्ये पत्रकार परिषद आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सहित मी घेतलेली आहे आपल्या सगळ्यांना माहीत असेल नेहमी इलेक्शनच्या वेळेस पण हा मुद्दा राहिलेला आहे की इथे केळीसाठी काही करत नाही किंवा केळीसाठी काही करण्यात आलेलं नाही आहे पण आज मला सांगताना आनंद होतो आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली मागच्या काही वर्षांमध्ये क्लस्टर योजना हॉर्टिकल्चर विभागाची सुरू झालेली आहे की ज्यामध्ये त्रेपन्न क्लस्टर पूर्ण देशभरामध्ये होणार आहे की जे देशभरातले जे चांगल्या क्वालिटीचे आपले फळ आहे त्यांना क्लस्टरच्या माध्यमातून अजून चांगलं मार्केट आपण कसं उपलब्ध करून देऊ शकतो इंटरनॅशनल मार्केट कसं उपलब्ध करून देऊ शकतो की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि मी पण प्रयत्न करत होते की जे पायलट प्रोजेक्ट जो घेतलेला आहे की ज्याच्यामध्ये देशातले बारा प्रोजेक्ट आहे घेतलेले क्लस्टरचे त्याच्यामध्ये जळगावचा समावेश झाला पाहिजे आणि आज मी अभिमानाने सांगू शकते की बारा क्लस्टरमध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश झालेला आहे याच्यासाठी मी केंद्र सरकारचे आदरणीय मोदी साहेब असतील कृषी मंत्री आपले चौहान साहेब असतील राज्याचे आमचे देवेंद्रजी असतील सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून मी आभार मानते की जळगाव जिल्ह्यासाठी हा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे कारण हा भविष्य च्या येणाऱ्या पिढीसाठी खूप महत्त्वाचं आज जर इथे इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या क्वालिटीचं जर उभं राहिलं तर येणाऱ्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांना जे काही अडचणींना समोर जावं लागत होतं बऱ्याच वेळा भाव मिळत नव्हतं किंवा व्यापारी त्यांची मनमानी करत होती तर ह्या माध्यमातून ते या थांबेल शेतकरी स्वतः एवढं सक्षम होईल की ज्या माध्यमातून तो त्याची केळी चांगल्या पद्धतीची उगवू शकतो चांगलं इंटरनॅशनल मार्केटला तो ट्रेडिंग करू शकतो आणि त्याचबरोबरने आम्ही हा सुद्धा प्रयत्न करतो आहे की बाय प्रोडक्ट याची इथे सुरू झाले पाहिजे आणि त्याला एक चांगलं मार्केट उपलब्ध झालं पाहिजे त्यासाठी आम्ही सरकारसोबतसुद्धा बोलतो आहे राज्य सरकार सोबतसुद्धा आमची चर्चा सुरू आहे रेल्वे विभागात रेल्वे विभागाशी पण सुद्धा आम्ही बोलतो आहे की रेल्वेचा वापर आम्ही याच्यामध्ये कसं करून घेऊ शकतो जी एक सगळ्यात मोठी अडचण कि टिश्यू कल्चरला घेऊन पण इथे राहिलेली आहे जेन इरिगेशननी आत्तापर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना सेवा दिलेली आहे सगळ्या देशभरामध्ये सेवा देतो आहे नक्कीच चांगलं काम त्यांचं आहे पण त्याचबरोबरने अजून इथे टिशू कल्चर पण इथे डेव्हलप झालं पाहिजे चांगल्या क्वालिटीची लॅब इथे डेव्हलप झाली पाहिजे की जे वायरस वेगळे येतात किंवा सॉइल टेस्टिंग लॅब जेवढ्या हायटेकची पाहिजे तीसुद्धा आपल्या ह्या विभागात नाही आहे तर ह्या क्लस्टरच्या अंतर्गत ती लॅबसुद्धा अंतर इथे आली पाहिजे की ज्या माध्यमातून शेतकरी स्वतः त्याचं सॉईलचं टेस्टिंग करू शकतो त्याच्यामध्ये पण त्याची कॉस्ट सेव्हिंग होणार आहे केमिकल फर्टिलायझर जे आज एवढं माग मिळतं किंवा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना पाहिजे असेल तेव्हा मिळत नाही तर त्याचीसुद्धा कुठे ना कुठे कॉस्ट सेविंग आपल्याला करता आली पाहिजे शेतकरी हा ऑर्गॅनिक फार्मिंगकडे पण गेला पाहिजे अशा पद्धतीचं आपण काम करतो आहे आणि केळीसोबत मी सांगायचं सा विसरली पण आपल्याला हे पण सांगेल की बऱ्याच वेळा मला मी जेव्हा फिरते मतदारसंघामध्ये कापसाबद्दल पण मला शेतकरी विचारत असतात की कापसाचं तर नवीन ब्रीड मार्केटमधं मा आणणं अत्यंत गरजेचं आहे कारण की बी टी कॉटनचं जे उत्पादक आहे ते कमी झालेलं आहे तर त्यासाठी सुद्धा कृषी मंत्रालय भारत सरकार काम करते की मार्केटमध्ये मा नवीन बीटी बियाणं हे उपलब्ध झालं पाहिजे की जेणेकरून कापसाचं पण उत्पादन वाढेल त्याच्यामध्ये के सीसीआय केंद्र बोलला काही ठिकाणी नाही नाही सी सी आय केंद्र बघा आपण जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त सी सी आय सेंटर घेतलेलं आहे आणि माझ्या माहितीच्या हिशोबाने रावेर पण सुरू होणारे प्रत्येक विधानसभेमध्ये तालुक्यामध्ये मी विधानसभेचा आम्ही हिशोब केलेला की विधानसभेमध्ये तरी सी सी आयचं सेंटर ओपन झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने सुरूसुद्धा झालेलं आहे जे भारत सरकारने म्हणजे आमच्या सरकारने जे सांगितलं होतं की आम्ही भाव मार्केटपेक्षा जास्त देऊन आज आपण बघू शकतो की सी सी आय सेंटरमध्ये मार्केटपेक्षा जास्त भावाने खरेदी होते आहे सरकारच्या रावेर विधानसभेमध्ये बाकी तर रावेरमध्ये पण आम्ही ओपन करणार आहे पण सी सीआयमध्ये बघायला गेलं तर शेतकऱ्यांना मॉइश्चरचा मोठा सामना करावा लागतो त्यामुळे कटोटी पण माय मॉइश्चरचं बघा <laughs> ज्या क्वालिटीचा कापूस अपेक्षित आहे ते तर आपल्याला देणं गरजेचं आहे पण त्यातल्या त्यातही आम्ही त्या अधिकाऱ्यांशी बोलून शेतकऱ्यांना कुठे अडचण येणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही तिथे उभी करायला लावलेली आहे कारण शेतकऱ्यांचं कुठेही याच्यामध्ये नुकसान होऊ नये ह्या अनुषंगाने तशा अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत अशी देखील तक्रार की मॉइश्चर शेतकऱ्यांना ला जास्त लावते मात्र मार्केटला जे बाहेरून येतात व्यापारी त्यांचं सीसीआय केंद्र व्यवस्थित घेतलं जात बघा बघा एक गोष्ट लक्षात घ्या सीसीआय केंद्रामध्ये जर शेतकऱ्यांचाच माल घेतला जातो जिथे अशा पद्धतीच्या तक्रारी येत असतील त्या ऑफिसरला आम्ही लगेच कळवतो जसं माझ्या माग मागच्या आठवड्यामध्ये चोपड्याकडची तक्रार होती चोपड्याचं आम्ही सॉर्ट आऊट केलं बोधवडची तक्रार होती बोधवटची तक सॉर्ट आऊट केली प्राधान्य सी सी आय सेंटर हे शेतकऱ्यांनाच दिलं जाणार आहे कारण की सेंटरच शेतकऱ्यांसाठी आहे